आज या ठिकाणी नारायणगाव ग्रामपंचायतच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष म्हणजे दोन हजार सतरापासून वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन हा उपक्रम राबवत असताना खऱ्या अर्थानं नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच आदरणीय बाबूभाऊ पाटे यांच्या संकल्पनेतून आणि विद्यमान लोकनियुक्त सरपंच डॉक्टर शुभदाताई वाव्हळ यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून आत्तापर्यंत पाच हजार झाडं वृक्षारोपण केलेलं आहे. यावर्षीच्या पहिल्या टप्प्यामध्ये रामकृष्ण टेकडी गणपीर डोंगर या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये मागील आठवड्यामध्ये वृक्षारोपण केलं. त्यावेळेस अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते. सन्माननीय तहसीलदार साहेब असतील, गट विकास अधिकारी असतील, तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी वृक्षारोपण केलं. गेल्या वर्षी लावलेली वृक्षारोपण केलेली झाडं आज पाहायला गेलं तर संपूर्ण झाडं जगवण्याचं काम ग्रामपंचायतच्या माध्यमातून, कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याच माध्यमातून यावर्षी या ठिकाणी वार्ड क्रमांक पाचमध्ये चारीच्या रस्त्याला जवळजवळ चारशे झाडं लावण्याचा उपक्रम आज या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते, ज्येष्ठ मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी होतोय. या संकल्पनेचं सं सर्वांकडनं स्वागत होत असताना हे असाच प्रकल्प भविष्यकाळामध्ये वृक्ष संवर्धन आणि वृक्ष लागवड, नुसतं वृक्ष लागवड नाही करत तर ते जगवण्याची संकल्पना ग्रामपंचायतने केलेली आहे. आणि विशेष म्हणजे या चारी रस्त्याच्या कडेला असलेले जे शेतकरी आहे त्यांनी स्वतःहून सांगितलं की या ठिकाणी वृक्ष लागवड करा, ती वृक्ष जगवण्याचं काम आम्ही स्वतः शेतकरी या ठिकाणी करू. ग्रामपंचायत त्याला निश्चितच सहकार्य करणार आहे. या ठिकाणी नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच आदरणीय बाबूभाऊ पाटे, त्याचप्रमाणे विद्यमान लोकनियुक्त सरपंच डॉक्टर शुभदाताई वाव्हळ व सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व ज्येष्ठ नागरिक, कोल्हेमळ्यातील नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांचं या उपक्रमाच्या निमित्तानं मी प्रथमतः या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो.
दरवेळेस बोलायला
ग्रामपंचायत नारायणगावच्या माध्यमातून हा जो वृक्ष लागवडीचा कार्यक्रम चालू आहे, तर हे पहिलंच वर्ष नाही आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने झाडे लावा आणि झाडे जगवा हा कार्यक्रम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून होतोय. फक्त पावसाळ्यात झाडे लावायचे आणि त्यानंतर त्याच्याकडे पाहायचं नाही असं न करता कडक उन्हाळ्यात सुद्धा त्या झाडांना पाण्याची व्यवस्था करून ती झाडं जगवली जात आहेत, वाढवली जात आहेत. जर टेम्परेचरचा विचार केला आपण, उन्हाळ्यात एवढं भयानक तापमान असतं, पण जे हजारो वृक्षांची लागवड झालेली आहे नारायणगाव आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये, त्याच्यामुळे आजूबाजूच्या गावांचा आणि नारायणगावचा विचार जर केला तर या भागात दोन सेल्सिअसने टेम्परेचर कमी असतं. त्यावरून या वृक्षांचा फायदा किती होतोय हे आपल्या लक्षात येतंय. तर माझं असंच म्हणणं आहे ग्रामपंचायतीला की आपल्या माध्यमातून हे वृक्ष लागवडीचं काम असंच चालू राहू दे आणि त्याचं संवर्धन होऊ दे. झाडे लावा आणि झाडे जागवा हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे आणि याबद्दल मी ग्रामपंचायत नारायणगावच्या आमच्या समस्त कोल्हे मंडळींतर्फे, ग्रामस्थांतर्फे आभार मानतो. धन्यवाद.
आपल्या सगळ्यांना जय शिवराय.
झाडं लावा आणि झाडं जगवा ह्या ह्या वर्षीच्या उपक्रमानिमित्त जमलेले सगळे कोल्हेमाळ्यातील सगळी ज्येष्ठ मान्यवर मंडळी असतील, मग त्यामध्ये आमच्या आपल्या गावच्या सरपंच शुभदाताई असतील, सदस्य मंडळी असतील आणि सगळा तरुण वर्ग असेल. खरं तर दोन हजार सतरा अठरापासून आपण केलेली सुरुवात आज एक चळवळीचं रूप घेते आणि हे रूप घेत असताना खरं तर आनंद ह्या गोष्टीचा आहे की फक्त झाडं आपण लावायचा प्रयत्न करत नाही, तर झाडं जगवण्यासाठी सर्वसामान्य लोकंसुद्धा आता पुढं सरसावलीत आणि हा एक त्यातला ड्रीम प्रोजेक्ट मानायला हरकत नाही की सगळ्या शेतकऱ्यांनी मिळून आम आम्हाला झाडं द्या, फळझाडं द्या, आम्ही ती जगवण्यासाठी प्रयत्न करू असं या सगळ्या कोल्हे मंडळींनी आम्हाला सांगितलं. आणि त्या माध्यमातून खरं तर हेमंत भाऊ असतील किंवा आपली ही सगळी सदस्य मंडळी असतील यांच्या माध्यमातून हा उपक्रम आत्ता इथं आपण राबवण्याचा प्रयत्न करतोय. गेल्या वर्षी शुभदाताईंनी सांगितल्याप्रमाणे खरं तर सहाच झाडं गेली, पण त्यामध्ये सुद्धा खरं तर आमच्यापेक्षा श्रेय हे सगळे सदस्य मंडळी आणि कर्मचारी मंडळी यांचं आहे की फक्त झाडं लावायला आम्ही सगळे उत्स्फूर्तपणे सगळ्यांना प्रेरित करू, पण तिथे झाडं जगवायला मात्र खूप सारी मेहनत लागते आणि त्यासाठीचा प्रयत्न करणारे मी या सगळ्यांना मनापासूनचं धन्यवाद देतो. त्याचबरोबर आपल्या माध्यमातून आता ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने अपीलसुद्धा करतो की अजूनही कोणी शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितलं की सार्वजनिक ठिकाणी झाडं आपण लावू आणि झाडं जगवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, तर निश्चित स्वरूपात त्यांना सुद्धा झाडं फळझाडं मागितली तर फळझाडं द्यायचा प्रयत्न आम्ही निश्चित स्वरूपात ग्रामपंचायतच्या माध्यमातून करू. कारण झाडं जितकी लागली जातील तेवढं आपल्याला पुढच्या भविष्याच्या दृष्टीने हे चांगलं आहे. आत्ताच सांगितलं राजूभाऊंनी की आपण हे काय आपण टेम्परेचर मोजलं नव्हतं की जे मा टेम्परेचर मापक आलं होतं त्याच्यावरून आपल्याला कळालं की नारायणगावचं टेम्परेचर बाकी शहरांपेक्षा दोन डिग्री सेल्सिअसनी कमी होतं आणि अजून दोन डिग्री सेल्सिअस कमी करायचं असेल तर अजून खूप साऱ्या मोठ्या प्रमाणात ती झाडं लावावी लागतील आणि त्या माध्यमातून निश्चित स्वरूपात बघा आपल्याकडं काही एम I D C येणार नाही. आपल्याकडं हा एकमेव जे आपल्याकडं आहे की आपण पर्यावरणपूरक जर काम केलं तर जसा पर्यावरण तालुका म्हणून आपल्याकडं घोषित आहे त्या निमित्ताने आपण सर्वप्रथम नारायणगाव हे असं शहर करू की जिथं लोक राहायला प्रेफरन्स देतील आणि त्यासाठीचा प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून केला तर निश्चित स्वरूपात भविष्यात एक वेगळं नारायणगाव आपल्याला दिसायला निश्चित स्वरूपात. जसं महाबळेश्वरला खाली आम्ही रायगडला गेलो होतो, मागेही मी सांगितलं की रायगडवरून त्या घाटात वर आल्यानंतर काय आलं की चार डिग्रीचा फरक होता जवळपास टेम्परेचरमध्ये फक्त त्या झाडांमुळं. मग असा एवढा फरक आपण निश्चित स्वरूपात जर करायचा असेल तर गणपीर बाबापासून आपले सगळे सार्वजनिक रस्ते असतील, आपल्या सगळ्या सार्वजनिक जागा असतील, यासाठीचा हा सगळ्या वृक्ष लागवडीसाठी आपण प्रयत्न करू आणि त्याचबरोबर ज्या ज्या लोकांनी आमच्याकडे झाडं मागतील त्यांना त्यांना द्यायचा तो प्रयत्न निश्चित स्वरूपात करू. पुन्हा एकदा आलेल्या सर्व मान्यवरांचा मी मनापासूनचा आभार मानतो. त्याचबरोबर ह्या सगळ्या कोल्हे मंडळींचं किंवा ह्या सगळ्या मळ्यातल्या सगळ्या परिसरातल्या लोकांचं मी मनापासून धन्यवाद देतो की आपण पुढे येऊन पर्यावरणासाठी आपण एक जे पाऊल टाकलं त्यासाठी मी मनापासूनचे धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. असं.